नमस्कार, शासन GR यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मार्गदर्शक होत आहे. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी आनंदाची बातमी. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता आपण आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल चॅनलला सबस्क्राईब करा, चला आजच्या नवीन अपडेट चला सुरू करूया. भारत सरकारचे कार्मिक, सार्वजनिक तक्रार व निवृत्त वेतन व निवृत्त वेतन धारकाचे कल्याण विभागाकडून दिनांक तीस मे दोन हजार चोवीस रोजी ऑफिस मेमोरेंडम निर्गमित करून केंद्र सरकारच्या उपदानाची रक्कम वाढविण्यात आलेली आहे. सदरच्या आदेशानुसार केंद्र सरकारच्या उपदानाची कमाल मर्यादेमध्ये वाढ करून महागाई भत्त्याचे दर पन्नास टक्क्यापर्यंत पोहोचणे तसेच सातव्या वेतन आयोगाच्या करण्यात आलेल्या शिफारशीची अंमलबजावणी करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहे. केंद्र सरकारच्या दिनांक बारा मार्च चोवीस रोजीच्या ऑफिस मेमोरेंडमनुसार महागाई भत्त्याचे दर हे छेचाळीस टक्क्यावरून पन्नास टक्के करण्यात आलेले आहे. केंद्र सरकारच्या सातव्या वेतन आयोगानुसार करण्यात आलेल्या शिफारसीनुसार डीएचे दर पन्नास टक्के पोहोचल्यानंतर सेवानिवृत्ती उपदानाची रकमेमध्ये वाढ करणे नियोजित होते. यानुसार केंद्रीय नागरी सेवा नियम दोन हजार एकवीस अंतर्गत सेवानिवृत्ती उपदान व मृत्यू उपदानाच्या कमाल मर्यादेमध्ये दिनांक एक जानेवारी चोवीस पासून वाढ लागू करण्यात आलेली आहे. सदर परिपत्रकानुसार दिनांक एक एक चोवीस पासून सेवानिवृत्ती उपदानाच्या कमाल मर्यादेमध्ये वीस लाख रुपयावरून पंचवीस लाख रुपये इतकी वाढ करण्यात आली आहे. याबाबत केंद्र सरकारच्या अधीनस्थ सर्व लेखा आणि वित्त विभाग व लेखा लेखा कार्यालय व त्यांच्या अधीनस्थ कार्यालयाच्या निदर्शनास आणून देण्याचे निर्देश सदर परिपत्रकानुसार देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे सेवानिवृत्त कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि विशेष नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.